एक मानेला बेल्ट बांधलेला आहे, कमरेला बांधताय आणि गुडघ्याला दोन कॅप. पण इथे बसलेल्या लोकांच्या शरीरामध्ये आज किती हाड आहेत माहित आहे? 06, 206. तुमचं 6 हाड आहेत. प्रत्येक जॉईंट दुखतंय, पण प्रत्येक जॉईंट वरती बांधायची गरज नाही. तर आपल्या शरीराचा डोलारा जो उभा असतो ना, या 3 जॉईंट वरती असतो, गुडघे, कंबर आणि मान. हे जर सही सलामत असतील तर बाकीचे सगळे सांधे ऑटोमॅटिकली मोकळे होणार. आणि म्हणून तीनच बेल्ट बनवलेले आहेत. बरेचसे लोक इथे दुखते इथे बांधून दे, इथे दुखते इथे बांधून दे म्हणतात, त्याची गरज नाही. त्या मानसिक समाधानासाठी आम्ही बांधतोय, पण त्याची गरज नसते. सगळ्या लोकांना 5-5 वर्ष 10-10 वर्ष दुखणे आहे, पण त्यांना असं वाटतं इथे आलं की 2-4 दिवसातच बरं झालं पाहिजे, सगळं बांधलं की लवकर बरं होईल अशी अपेक्षा करतात. तसं काही होणार नाही. तीनच बेल्ट आहे, तीनच बांधला, सगळे सांधे तुमचे मोकळे होणार. त्याचं लॉजिक असं आहे बघा, तुम्ही मानेला बेल्ट बांधलेला आहे, माहिती बांधलेला कशासाठी बांधलाय माहिती आहे? कशासाठी बांधला मानेला पट्टा? मान दुखते म्हणून, बरोबर? हा मल्टीपर्पज मॅग्नेटचा बेल्ट आहे, 8 मॅग्नेटचा. आता मान दुखते म्हणजे का दुखते? एक तर इथे वयानुसार आपल्या नसा दाबल्या गेलेल्या आहेत, मणक्यामध्ये गॅप आलेली आहे, त्याला सर्वायकल स्पॉन्डिलायटिस म्हणतोय आपण. तर एकटी मान दुखणार नाही, तर त्याच्यावर किती भाग प्रभावित होतात, किती आजार होतात ते समजून घ्या. हा पॉइंट आहे आपला नसाचा, इथे नसा दाबल्या जातात ना मानेमध्ये. तर यामुळे काय होतं, दोन्ही हाताला रक्ताचा प्रवाह या मानेमुळेच होतो, इथूनच होतो. हा पॉइंट आहे. तर त्याच्यामुळे काय होतं, पहिले एका हाताला मुंग्या यायला सुरुवात होतात, नंतर दुसऱ्या हाताला मुंग्या येणार, पण काही महिने गेलं एक तर रक्ताचा प्रवाह पुरेपूर प्रमाणात होत नाही, म्हणून पहिले या खांद्यात कॅल्शियम म्हणजे बंधन नाहीच होतं, नंतर हा, नंतर मनगट, तर बोट, नंतर दुसऱ्या हाताला तोच प्रॉब्लेम सुरू होतो. हा लहान मेंदू आहे आपला, मेडुला ऑब्लॉंगेटा म्हणतो याला. हा आपल्या शरीराचा बॅलन्स सांभाळतो. तर तुम्हाला इथे नसा दाबले आहेत, तुम्ही एकदम चांगले गप्पा मारत जात आहात रस्त्याने, पण अचानक कधीतरी चक्कर येऊन तुमचं बॅलन्स जाऊन पडायला होतं. कारण की हा मेंडूला ऑब्लॉंगेटाला एका सेकंदासाठी जर रक्त कमी पोचलं तरी तुमचा बॅलन्स जाणार आणि पडणार तुम्ही. त्यानंतर डोळ्याची रोशनी हलकी हलकी कमी होत राहणार आणि डोकं दुखत राहतं एकट्या सर्वायकल स्पॉन्डिलायटिसमुळे. समजलंय?